Hello guys, Shri Swami Samarth. स्वागत करते आहे तुमचं Usha's Epic Lifeमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की आपले जे घरातले काही चांदीचे टाक असतात किंवा मूर्तीच असतात, तर त्या मूर्तींना आपल्याला कसे साफ करायचे आहे, नेमकं काय लिक्विड वापरायचं आहे, तर हे आज आपण पाहणार आहोत. तर प्रत्येक जण आहे तर प्रत्येक पद्धतीने आपापल्या पद्धतीने देव साफ करत असतात. तर आज मी कोणत्या पद्धतीने देव साफ करते, त्याच्यामध्ये माझ्या पितळाच्या देखील काही मूर्ती आहेत आणि चांदीच्या देखील मूर्ती आहेत. तर मी इथे काय केलेले आहे की दही घेतलंय आणि त्यामध्ये अर्धा चम्मच हळद घेतली आहे आणि त्यामध्ये थोडंसं अगदी अर्धा चम्मच गुलाबजल टाकलंय आणि त्याला व्यवस्थितरित्या मिक्स करून घेतलंय. आणि आता आपल्याला हे एक एक करून एका एका टाकावरती एका एका मूर्तीवरती आपल्याला टाकायचं आहे आणि दुसरे जे साईडमध्ये ताट आहे ना, तर त्या ताटामध्ये ठेवायचं आहे. आणि ज्या वेळेस आपण म्हणजे पूर्ण मूर्त्यांना लावून झाल्याच्या नंतरूनच आपल्याला साफ करायचे आहेत देव. तर या ठिकाणी बघा, म्हणजे प्रत्येक जण आहे तर वेगवेगळ्या पद्धतीने देव साफ करतात. आणि मेडिकलमध्ये एक लिक्विड देखील भेटतं की चांदीचे जी टाक आहेत, मूर्त्या आहेत ते साफ करण्यासाठी. परंतु काय आहे ना, त्यामध्ये जी आहे तर थोडं काहीतरी ॲसिड प्रकारचंच त्याच्यामध्ये लिक्विड असतं, त्यामुळे मग मला ते जे लिक्विड आहे तर ते वापरावंसं नाही वाटत. कारण काय होतं, आपण ज्या मूर्तीवरती ज्या टाकावरती पूजापाठ करतो, जी सेवा करतो, त्यामध्ये आपण एक देवत्व त्या मूर्तीमध्ये मानत असतो. आपल्या समोर साक्षात देव बसले आहेत, त्यांच्या समोर आपण पूजापाठ करतो आणि आपली जी काय इच्छा अपेक्षा असतील त्यांच्या संगती बोलत असतो, प्रार्थना करत असतो. आणि त्याच देवावरती आपण असं ॲसिड बेस लिक्विड आपण यूज करायचं म्हटलं, त्या लिक्विडने जर देवांना आंघोळ घालायची म्हटलं तर ते माझ्या मनाला बिलकुलही पटत नाही. त्यामुळे मी ते लिक्विड कधीच मतलब वापरत नाही. असं ज्याचा त्याचा प्रश्न असतो, म्हणजे ज्याला त्याला पहिल्यापासून जे सवय पडलेली असते तर ते वापरतात लिक्विड, परंतु मी कधीच ते लिक्विड वापरत नाही. मी असाच घोळ बनवते, दही, हळदी आणि गुलाबजल. आणि याच प्रकारे आपल्याला प्रत्येक टाकावरती आणि मूर्तीवरती आहे तर व्यवस्थितरित्या लावून घ्यायचं आहे. कारण काय होतं, आपण एक एक देवाला देखील म्हणजे त्याच्यावरती दही वगैरे हे टाकून चोळून काढू शकतो, व्यवस्थित धुवून काढू शकतो. परंतु काय होतं, प्रत्येक देवावरती टाकेपर्यंत जी मूर्त्या असतात बाकीच्या त्या देखील व्यवस्थितरित्या भिजल्या जातात आणि जे आपण त्यावरती हळदी कुंकू वाहत असतो तर त्याचं जे साईडनी बसलेलं असतं मूर्तींवरती तर ते अगदी व्यवस्थितरित्या मग भिजल्या जातं आणि सर्व टाकांवरती टाकेपर्यंत ते भिजल्याच्या नंतरून आपण अशी एक एक करून जी मूर्ती आहे तर ते व्यवस्थितरित्या चोळून घ्यायची आहे. आणि चोळून घेतल्याच्या नंतरून जे साईडचं आहे तर ते निघून जातं, कारण दह्यामध्ये देखील आम्ल पदार्थ असतो आणि ते अंगचंच एक पंचामृतामध्ये त्यामध्ये म्हणजे एक ॲसिड बेस त्याच्यामध्ये देखील असतं, परंतु हे कसं असतं, हे आपलं खाण्याचं आणि हे आपण पंचामृताने देवाला तर स्नान घालतोच, तर हे चांगलं आहे. त्यामुळे मग ते निघल्या जातं. जे बी काही खराब झालेल्या आहेत मूर्ती, ज्याला म्हणजे थोडंसं काळवंडलेल्या आहेत, तर त्या देखील मतलब व्यवस्थितरित्या निघतात. आणि मग व्यवस्थित असं आपण चोळून घेतल्याच्या नंतरून एक एक मूर्तीला जी आहे तर दुसऱ्या ताटामध्ये आपण व्यवस्थितरित्या धुवून घ्यायचं आहे. आणि धुवून घेतल्याच्या नंतरून मग त्या थोड्याशा आपण एक कापड घ्यायचं आहे, सुती कापड असावं आणि त्या सुती कापडानेच आपल्याला अगदी व्यवस्थित कोरड्या करून घ्यायच्या आहेत. कारण काय होतं की जर समजा आपण त्या कोरड्या नाही केल्या तर जी पितळाच्या मूर्ती असतात तर त्या पितळाच्या मूर्तीला थोडेसे मग पाण्याचे डाग असे पडल्यासारखे होतात. त्यामुळे ज्या क्षणाला आपण देव धुवून काढतो त्या धुवून काढल्याच्या नंतरून लगेच आपण सुती कपड्याने सर्व मूर्ती व्यवस्थितरित्या पुसून घ्यायच्या आहेत. आणि मग पुसून झाल्याच्या नंतरून आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये व्यवस्थित आपण ठेवू शकतो. तर या ठिकाणी पहा सर्व काही माझे जे टाक आहेत, मूर्त्या आहेत, धुवून झाल्या आहेत. तर पहा किती चमक आली आहे पहा त्याला अगदी व्यवस्थित. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने चांदीचे जे टाक आहेत, मूर्त्या आहेत, तर तुम्ही देखील व्यवस्थितरित्या असे साफ करू शकता. तर तुम्ही पाहू शकता इथे किती म्हणजे चांदीचे जे टाक आहेत, मूर्ती आहेत, तर चमकत आहेत. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत आणि तोपर्यंत तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट्स बॉक्समध्ये हजेरी द्यायला बिलकुलही विसरू नका. श्री स्वामी समर्थ.